आपल्याला सगळ्यांना रस्त्यावर खड्डे बसतात की नाही एस टी वेळेवर येते का नाही तुम्हाला सगळ्यांना एसटी मोफत दिली आहे ना मी एकदा गावात गेले होते का आणि मी गावात इचारी मोफत आहे का ते म्हणले हो आहे म्हटलं मग आनंदी का त्या म्हणल्या नाही म्हणलं का ते म्हणले एसटीच येत नाही वेळेवर म्हणजे एसटी मोफत केली आहे पण त्या प्रायव्हेट गाडीने आम्ही जातो दुसऱ्या जणी मिळून मोफत करून आमच्या पदरात सांगाल काल तर भोरला तो फोटो टाकणार आहे मी फेसबुकवर बघा दोन दिवसांनी भोरला तर अशा गाड्या की एसटी मध्ये बसतात छत्री घेऊन सगळ्या छत्री सगळ्या आमच्या भोरच्या बसीत कळत आहेत दोन दोन तास मुलं एसटी स्टँडवर उभी असतात त्यानंतर मुलांना वेळेवर एस टी येत नाही की शब्द तुम्हाला देते रेकॉर्ड करून ठेवा महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आम्ही कितीही निधी लागला तर पहिली यंत्रणा नीट करू ती म्हणजे महाराष्ट्र राज्यातली एस टी ही वेळेवरच तुमच्यासाठी येईल याच्यासाठी पूर्ण ताकदीने आम्ही करतो